निवडणुका आल्या की विविध आश्वासनं द्यायची हा पॅटर्न यावेळी विरोधकांनी बदलला. त्याऐवजी लोकांना खोटं बोलून भोळ्या जनतेच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण केलं. मग संविधान बदलणार अशी आरोळी उठवणं असो की खोटं बोलून जातीपातीत तेढ निर्माण करणं असो.
अगर हिंदुस्तान में मैच फिक्सिंग का चुनाव बीजेपी जीते और उसके बाद संविधान को उन्होंने बदला, तो इस पूरे देश में आग लगने जा रही है.
ओबीसीत आहेत आणि कुणी किती विरोध केला तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठ्याला ते देणार.
आता फेक नरेटिव्ह थेट विधानसभेतून पसरवलं जातंय.
मृदसंधारण विभाग पेपरफुटी दोन हजार तेवीस ला झाली. नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपरफुटी दोन हजार तेवीस ला झाली.
ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत. म्हणून तर मी म्हटलं, तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला. तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. तुमच्यावर नाही, ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार.
पण आता यापुढे फेक नरेटिव्हचं हे मुख्य शस्त्र जनतेला हाणून पाडायचंय. कारण फेक नरेटिव्हमुळे राज्यात होणाऱ्या या कोलाहलापासून त्यांना स्वतंत्र व्हायचंय.